नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी, नांदुरा येथे तालुका क्रीडा संकुल समिती नांदुरा यांच्या वतीने भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा प्रतिभावंत गौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री चैनसुखजी संचेती यांचे हस्ते खेळाडू, नागरिक, क्रीडा शिक्षक, माजी सैनिक यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी क्रीडाक्षेत्रातील विद्यार्थी, पालकवर्ग, माजी सैनिक, विविध क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या समारंभातून स्थानिक खेळाडूंना व क्रीडा शिक्षणाला प्रेरणा देण्याचा प्रयत्न केला. यामुळे अधिकाधिक खेळाडू आपल्या तालुक्यातून घडतील अशी अपेक्षा आहे. सर्व खेळाडूंना अनेक अनेक शुभेच्छा दिले आमदार चैनसुख संचेती यांनी.